नमस्कार, मी श्वेता. आपण पाहताय Zee चोवीस तास आणि हॅलो चोवीस तास या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आपण या कार्यक्रमात विविध विषयांवर खरं तर चर्चा करत असतो. श्रावण महिना आता जवळ येतोय आणि श्रावण महिन्यामध्ये विविध साधना सुद्धा केल्या जातात आणि ज्यामुळे आपलं आयुष्य खऱ्या अर्थाने बदलू सुद्धा शकतं. पण या श्रावण महिन्यामध्ये आपण अशी कोणती साधना बरं करायला हवी जेणेकरून आपल्या आयुष्यातील सगळी जी दुःख आहेत ही दूर सारून सुख आपल्याला मिळू शकेल, याच विषयी आज आपण चर्चा करणार आहोत. भविष्यावर बोलू काही भाग सहा या विषयामध्ये आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत सुप्रसिद्ध राजज्योतिषांत्रिक श्री माधव गुरुजी. चला सगळ्यात आधी आपण त्यांचं कार्यक्रमात स्वागत करूया. नमस्कार गुरुजी.
साईराम आदेश.
तर आपण एक चर्चेला सुरुवात करणार आहोतच, पण त्याआधी मला श्री माधव गुरुजी यांची पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना ओळख करून द्यायची आहे. Pratibha Astrology research centre या संस्थेचे माधव गुरुजी हे संस्थापक आहेत आणि Pratibha Astrology research centre ही वैज्ञानिक दृष्टिकोनातून ज्योतिषशास्त्राचं मार्गदर्शन करणारी संस्था आहे. माधव गुरुजी यांनी ही संस्था सुरू केलेली आहे. श्री माधव गुरुजी यांनी शुक्राचार्य ॲस्ट्रॉलॉजी सेंटर दिल्ली मार्फत ज्योतिषशास्त्रांचा विविध शाखांचा तब्बल सोळा वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण करून राज ज्योतिषयांत्रिक ही पदवी संपादित केलेली आहे. गेल्या एकोणीस वर्षांपासून प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीच्या माध्यमातून श्री माधव गुरुजी यांनी हजारो कुटुंबांना मार्गदर्शन सुद्धा केलंय. श्री माधव गुरुजी यांना ज्योतिष विद्याशास्त्राची सात पिढ्यांची म्हणजेच साडेतीनशे वर्षांची परंपरा लाभलेली आहे. सूक्ष्म रीडिंग, कुंडली मार्गदर्शन, वास्तुदोष निवारण, प्रश्नकुंडली, पंचयाग, महालय श्राद्ध या विविध सेवांसोबतच आध्यात्मिक साधनेसहित धार्मिक यात्रा प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजी आयोजित करत असते. चारधाम यात्रा, नर्मदा परिक्रमा, तिरुपती कोल्हापूर यात्रा, हम्पी यात्रा, पंढरपूर यात्रा, गिरनार यात्रा, कैलास मानसरोवर यात्रा वर्षभरामध्ये या यात्रा नियोजित केल्या जातात. स्वतः श्री माधव गुरुजी या यात्रेमध्ये देवदर्शनासोबतच आवश्यक असे धार्मिक विधी सुद्धा सर्व यजमानांकडून करून घेतात, जेणेकरून त्यांच्या आयुष्यातील अडचणींवर ते सहज मात करू शकतील आणि सुखाचा मार्ग त्यांचा मोकळा होऊ शकेल. श्री माधव गुरुजी यांना भेटण्यासाठी आपण पनवेल या सेंटरवर सोमवार, मंगळवार आणि शुक्रवार या दिवशी तर प्रत्येक शनिवारी दादर आणि रविवारी पुणे इथं गुरुजींना आपण भेटू शकता. तसंच गुरुजींचं शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा मोठं योगदान आहे. बाबा इंटरनॅशनल नावाची स्वतःची सीबीएसई स्कूल त्यांची आहे. श्री माधव गुरुजी यांची एक विशेष ओळख मला आपल्याला करून द्यायची आहे, ते म्हणजे ते नर्मदा तटवासी सुद्धा आहेत. ओंकारेश्वरला माधव स्पर्श शक्तिपीठ प्रतिष्ठान नावाचा स्वतःचा त्यांचा आश्रम आहे. अध्यात्माचा प्रसार आणि प्रचार हाच यामागचा हेतू आहे. तसंच सुनीता उल्हास गोरक्षणी या गोशाळेच्या माध्यमातून गोमातेच्या सेवेसाठी आणि गोरक्षणासाठी सुद्धा माधव स्पर्शमध्ये मोठ्या प्रमाणात काम चालू असतं. श्री माधव गुरुजी यांचं मार्गदर्शन आता युट्यूब चॅनलवर सुद्धा आपल्याला त्यांचं मार्गदर्शन आपण घेऊ शकता. चला तर मग आपण आजच्या या चर्चेला आपण सुरुवात करूया.
गुरुजी, श्रावण महिना आता जवळ येतो आणि प्रत्येकाला अर्थातच श्रावण महिन्यामध्ये मी कुठली साधना करू हा प्रश्न पडलेला आहे. आता प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीबद्दल बोलायचं झालं तर सायन्स आणि अध्यात्म या दोन्हीची सांगड नेहमी आपण प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीमध्ये घालताना आपल्याला पाहायला मिळते. तर या श्रावण महिन्यामध्ये मानवी जीवनाचं कल्याण व्हावं या दृष्टीने प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजी नेमकं काय अनुष्ठान करणार आहे आणि त्याचा फायदा मग कसा सगळ्यांना होईल?
मॅडम, सर्वप्रथम श्रावण महिना ज्या वेळेला येतो ना त्याच्या वेळेला मनामध्ये प्रत्येकाच्या एक उल्हासता निर्माण होते आणि निसर्ग पण तुम्ही बघाल तर निसर्ग पण सगळ्या बाजूने अगदी तुमच्यावरती कृपा करायला जसा बरसत असतो त्याप्रमाणे पूर्ण हिरवागार असतो आणि त्यावेळेला प्रत्येकाचंच मन अगदी आल्हाददायक होतं. आणि तुम्हाला सगळ्यांना श्रोत आहे की माझं हे सगळं शिक्षण झालेलं आहे ते गुरुकुल व्यवस्थेमध्ये झालेलं आहे. तर माझ्या गुरूंबरोबर मी राहायचो आणि सुदैवाने आणि म्हणजे की खरोखरी बाबांच्या कृपेने मला गुरु खूप चांगले मिळालेले होते की आमच्या गुरूंनी कायम आम्हाला शिष्य म्हणून वागणूक दिली, पण जी वागणूक दिली ती आम्हाला कायम सांगितलं की भविष्यातले तुम्ही गुरु आहात, म्हणजे भूतकाळामध्ये किंवा आता वर्तमानामध्ये तुम्ही माझे शिष्य आहात, पण भविष्य काळामध्ये तुम्ही कुणाचे ना कुणाचे गुरु असाल. म्हणजे तर त्यावेळेला तुम्हाला काय साधना करायची ती साधना मला त्यांनी त्यावेळेला शिकवली. म्हणजे आणि त्यांनी ज्या ज्या साधना सांगितल्या त्याच्याकरता जो पिरियड सांगितला तो पिरियडमध्ये प्रत्येक तिथी साधना आपण सगळ्यांकरता करत असतो. आणि या श्रावण महिन्याच्या निमित्ताने ज्यावेळेला व्रतवैकल्य येतात तर मला सर्वात पहिले तुम्हाला जाणीव करून द्यावी द्यावीशी वाटते सगळ्या प्रेक्षकांना की श्रावण महिन्यामध्ये आपल्याकडे प्रत्येकाकडेच काही ना काही व्रतवैकल्य चालू असतात. विशेषतः करून शंकराची पूजा वगैरे आपण करतो, श्रावणी सोमवारी आपण देवळात वगैरे जातो. त्याचबरोबर आवर्जून नव्वद टक्के लोकांच्या घरी सत्यनारायणाची पूजा ठेवली जाते आणि दहा टक्के लोकांच्या घरी तुम्ही बघाल तर गणपतीमध्ये पूजा ठेवली जाते, पण नव्वद टक्के लोक श्रावण महिन्यामध्ये सत्यनारायणाची पूजा जरूर करतात. म्हणजे तर मग ह्या सगळ्या पूजा किंवा व्रतवैकल्य श्रावण महिन्यामध्येच का करत असतील अशी जिज्ञासा मला निर्माण झाली आणि मी गुरुजींना विचारलं की श्रावण महिन्यामध्ये असं विशेष काय की त्या दिवशी उपासना म्हणजे की त्या महिन्यामध्ये जास्त करून केले जातात किंवा व्रतवैकल्य केले जातात. त्यावेळेला ते मला म्हणले की असं आहे, गुरुकुल व्यवस्थेमध्ये एरवी प्रत्येक वेळेला जो इथे आहे म्हणजे तो इथला विद्यार्थी आणि तो इथे राहतो, परंतु ज्यावेळेला श्रावण महिना येतो त्याच्या वेळेला गुरुकुल खाली केलं जातं आणि इकडनं त्यांना पाठवलं जातं. मग त्यांनी मग त्यावेळेला ज्या परिसरामधून ते आले असेल त्या परिसरामध्ये जाऊन राहायचं किंवा त्यांना जिथे आवड आवड वाटेल किंवा जिथे ते मन रमेल त्यांचं अशा ठिकाणी जायचं आणि त्या ठिकाणी पूर्णपणे त्यांनी समाधीचा अनुभव घ्यायचा आहे, त्या ठिकाणी पूर्णपणे साधनेचा अनुभव घ्यायचा आहे. मग असे ते सगळेजण ज्या वेळेला त्या आश्रमामधनं बाहेर पडायचे किंवा त्या गुरुकुलमधनं बाहेर पडायचे त्यावेळेला ते ऋषी किंवा त्यावेळचे ते म्हणजे की पूर्णपणे व्रतवैकल्य करणारे जे असतील ते प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या गावामध्ये किंवा त्यांच्या घराच्या जवळ राहायचे किंवा मग त्यांना आवडेल त्या परिसरामध्ये राहायचे. मग तिथे राहायला गेल्यानंतर त्या गावावर जबाबदारी असायची की ते सगळेजण जाऊन त्यांना आमंत्रण करायचे की आज तुम्ही आमच्या घरी या, आमच्या घरी तुम्ही फलाहार करा किंवा आमच्या घरी या आणि तुम्ही जेवायला आमच्या घरी या. मग त्यांचा सगळ्यांचा आदर आणि त्यांचा सगळ्यांचा पूर्ण आदरा तिथे बघून ते प्रत्येकाला होकार द्यायचे आणि मग एक एक दिवस एकेकाच्या घरी जायचे. तर मग आज त्यांच्या घरी गेल्यानंतर ते सेवा करतायत तर त्यांची काहीतरी सेवा करायला पाहिजे. मग ते त्यावेळेला सांगायचे की तुम्ही आता मी उद्या येणार आहे ना, तर मग असं करा आपण एक छान शंकराची पिंड करू आणि मग त्याच्यावर मी तुमच्याकडनं अभिषेक करून घेतो. आणि मग तसं करत असल्यामुळे ती एक रूढी पडली की श्रावण महिन्यामध्ये ह्या प्रकारची उपासना करायची. मग काही ठिकाणी त्यांनी सत्यनारायणाची पूजा केली असेल तर त्या कुळामध्ये तो पूर्णपणे रीतिरिवाज होऊन बनला की प्रत्येक श्रावणामध्ये ती पूजा करायची. काही ठिकाणी असं असतं की लघुरुद्र केले जातात, काही ठिकाणी सोळा सोमवाराचे उपास श्रावण महिन्यामध्ये सुरू केले जातात आणि मग त्याच्यामध्ये एक एक सोमवारची उपासना त्याच्यामध्ये केली जाते, आवर्जून आरती केली जाते, गाकर केला जातो, त्याचा सगळ्यांना प्रसाद दिला जातो. या सगळ्या साधना लोकांकडे चालू असतात. आणि ज्या वेळेला तुम्ही गुरुतत्वामध्ये येता की आता तुमच्या हातामध्ये ते अधिकार आहेत किंवा ते सौभाग्य तुम्हाला प्राप्त आहे की सगळ्या मानव कल्याणाकरता तुम्ही काहीतरी करा, तर त्यावेळेला प्रत्येक श्रावणामध्ये या श्रावणामध्ये आपण त्याचा उपक्रम घेतला, त्याच्यामध्ये आपण अतिरुद्र करणार आहे. म्हणजे आणि श्रावण महिन्यामध्ये अतिरुद्र करणार आहे तर अतिरुद्राची जी संकल्पना आहे जी माझ्या गुरूंनी मला शिकवली त्याप्रमाणे पूर्णपणे आपण अतिरुद्र करणार आहे. म्हणजे की आज सगळ्या हे सगळं कार्य करत असताना किंवा एवढं सगळं आपण फिरतो त्यावेळेला वेगवेगळ्या ठिकाणचे विप्र परिचयाचे आहेत आणि प्रत्येकाचं असं म्हणणं असतं की आम्हाला कधीतरी सेवेला बोलवा. मग त्या सगळ्यांना साधून एक श्रावणी सोमवार असा आम्ही करतो की त्या दिवशी सगळ्यांना बोलवायचं आणि म्हणतात तसं खरोखरी परमेश्वराच्या कृपेने सहस्त्र विप्र त्या ठिकाणी एकत्र येतात आणि मग ते सगळे एकत्र आल्याच्या नंतर मग अतिरुद्र त्याच्यामध्ये होतो. कधी कधी सतत धार करायची वेळ येते, म्हणजे की असं आहे की प्रत्येकाला आवर्तन करायचं, प्रत्येकाला सेवा करायची, मग प्रत्येकाला संधी द्यायची म्हणलं तर मग ते संततधार चालू होते. म्हणजे की अतिरुद्राच्या पलीकडे ती रुद्रसंख्या होईल, मग त्यावेळेला कंटिन्यू तो अभिषेक चालू राहतो. छत्तीस छत्तीस तास आम्ही असा कार्यक्रम कंटिन्यू केलेला आहे. म्हणजे तर त्याप्रमाणे म्हणजे की आपण अतिरुद्राचा संकल्प सोडतो, बाकी तो होत असताना अतिच्या पलीकडे रुद्र त्याच्यामध्ये होतो आणि तो रुद्र होत असताना याचा प्रमुख संकल्प हा असतो की विश्व कल्याणाकरता, की विश्वामध्ये जेवढं काही मानव म्हणून आहे, मग तो स्त्री असो पुरुष असो कुठल्याही याच्यामध्ये असो, त्याचं प्रत्येकाचं कल्याण व्हायला पाहिजे, त्याच्या जीवनामध्ये त्याला उदंड आयुष्य मिळायला पाहिजे, त्याला निरोगी जीवन असायला पाहिजे, त्याच्या आयुष्यामध्ये ऐश्वर असायला पाहिजे, त्याच्या आयुष्यामध्ये संपन्नता असायला पाहिजे. आणि माऊली जेच असं म्हणते की जो जे वांचेल तो ते लावो, ज्याला ज्याला जे जे पाहिजे की त्याच्याने त्याला समाधान प्राप्त होणार आहे ती प्रत्येक गोष्ट त्याला प्राप्त व्हावी. ह्या संकल्पाने विश्वाच्या शांतीकरता, विश्वाच्या कल्याणाकरता आणि अखिल मानवाकरता आपण पूर्णपणे तो त्या ठिकाणी अतिरुद्र करतो. आता अतिरुद्र करत असताना नुसतं फक्त अतिरुद्र एवढं सांगितलं तर तुम्हाला त्याच्यामधलं गांभीर्य लक्षात येणार नाही. तर त्याच्यामध्ये जे मंत्रोपचार असतात ते मंत्रोपचार पूर्णपणे त्या ठिकाणी सहस्त्र ब्राह्मणांच्या मुखातून बाहेर पडत असतात, विप्रांच्या मुखातून बाहेर पडत असतात की ज्यांनी आत्तापर्यंत हजारो वेळा रुद्र केलेले आहेत, असे सगळे आहेत. मग त्याच्यामध्ये कोण सोमनाथवरनं येतं, कोण केदारनाथवरनं येतं, म्हणजे ज्या ज्या ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी मी जातो त्या त्या ठिकाणचा एकतरी विप्र त्या कार्यक्रमाला हजर असतो. म्हणजे खरोखरी बारा ज्योतिर्लिंगाचे म्हणलं तर अगदी बारा विप्र त्या ठिकाणी हजर असतात आणि त्यांच्या मुखार्जनातून तो रुद्र पूर्णपणे संपन्न होतो. आता याच्यामध्ये रुद्र करत असताना प्रामुख्याने विश्वाच्या उद्धाराकरता, म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये शांती आनंद राहावा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जे जे त्याला पाहिजे ते मिळावं, याच्याकरता शंकराला प्रसन्न करण्याकरता पिंडीवरती जो अभिषेक होतो त्याला शर्करा स्नान बोलतात. तर उसाच्या रसाने तो अभिषेक होतो. त्याच्यानंतर या विश्वामधली पूर्णपणे जी काही घृणा आहे, जे काही याच्यामध्ये निंदा आहे, या सगळ्या गोष्टी निघून जाव्या, प्रत्येकाच्या जीवनामध्ये आनंद राहावा, प्रत्येकाचं जीवन सात्विक राहावं आणि त्याच्यामधला तमोगुण निघून जावा, याच्याकरता पूर्णपणे डाळिंबाच्या रसाने सांगितलेलं आहे. तर डाळिंबाच्या रसाने आपण त्या ठिकाणी अभिषेक करतो. त्याच्यानंतर वायुजल सर्वत्र शुभ को धारण किया, म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये त्यांना वायू, जल ह्या ज्या नैसर्गिक गोष्टी आहेत, ह्याही कमी पडायला नकोत आणि त्याच्यामध्ये सुगंध असावा त्या वायूमध्ये आणि जलसुद्धा शुद्ध असावं की ज्याच्याने त्याचं आरोग्य चांगलं राहील. तर याच्याकरता जायफळाच्या पाण्याने अभिषेक सांगितलेला आहे. तर जायफळाच्या पाण्याने त्यावेळचा रुद्र त्याच्यामध्ये पूर्णपणे होतो. आणि मग चौथा जो आहे की प्रत्येक गोष्ट संपन्न होण्याकरता शेवटी ऐश्वर संपन्नता प्रत्येकाकडे असायला पाहिजे, तो निरोगी असायला पाहिजे आणि मग त्याचं आयुष्य उदंड असायला पाहिजे. याच्याकरता पंचामृताने अभिषेक होतो. अशी वेगवेगळी व्यंजनं त्याच्यामध्ये वापरली जातात आणि या व्यंजनांनी ज्या वेळेला पूर्णपणे अतिरुद्र संपन्न होत असतो त्याच्या वेळेला ज्या वेळेला तो अंतिम टप्प्यामध्ये येतो त्यावेळेला त्याचं हवन चालू होतं. आता हवन होतं त्याच्यामध्ये सुद्धा एकशे आठ प्रकारच्या जडीबुटी आपण त्याच्यामध्ये वापरतो की ज्या वेगवेगळ्या मानवी कल्याणाकरता आहेत किंवा मानवाच्या उद्धाराकरता आहेत आणि त्या सगळ्याचा वापर करून त्याच्यामध्ये पूर्णपणे रुद्र सहाकार पूर्ण केला जातो. जे रुद्र सहाकारामध्ये जो मंत्र आहे म्हणजे की तो मंत्रसुद्धा इतका स्पष्टपणे उल्लेख केला जातो आणि प्रॉपरली म्हणजे की महामृत्युंजयच्या मंत्राच्या व्यतिरिक्त नरसिंह मंत्र जो आहे त्या नरसिंह मंत्राचा आपण त्याच्यामध्ये पूर्णपणे वापर करतो आणि तो वापर करत असताना तो म्हणण्याकरता जे पुरोहित आहेत ते बारा ज्योतिर्लिंगामधले आहेत आणि अशा याच्यामध्ये हा संपूर्ण याग संपन्न होतो, म्हणजे रुद्र सहाकार संपन्न होतो की खरोखरी तो कार्यक्रम नुसता डोळ्यांनी बघायचं जरी म्हणलं तरी पूर्णपणे समाधान प्राप्त होतं. आणि मग मानवी कल्याणाकरता आपण हा करतोय आणि हा सगळा आपण सांगतोय, तर आता मग सर्वात महत्त्वाचा भाग होतो की या कार्यक्रमामध्ये करताना मानवी कल्याणाकरता करतोय आपण, अगदी विश्वाचा संकल्प सोडतोय. पण तुम्ही सगळे जे आमचा कार्यक्रम बघता, यूट्यूबला आम्हाला फॉलो करता किंवा प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीमध्ये आम्हाला येऊन भेटता, तर तुमचा सगळ्यांचा कार्यभाग त्याच्यामध्ये असला पाहिजे. म्हणून त्याच्यामध्ये या सगळ्या प्रोसिजरमध्ये पूर्णपणे अभिमंत्रित केलेले रुद्राक्ष असतात की जे ह्या याच्यामध्ये पूर्णपणे सिद्ध होतात आणि ते फ्री ऑफ कॉस्ट अगदी मोफत तुम्हाला दिले जातात. तुम्हाला फक्त एवढंच करायचं की प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजी रिसर्च सेंटरच्या आमचा जो यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावरती आमचा गुगल फॉर्म आहे, तुम्ही तो गुगल फॉर्म फेड करायचा आहे. त्याच्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचं कुलदैवत, अगदी तुम्ही घरामध्ये कुटुंबात सगळ्यांकरता जरी मागितले रुद्राक्ष तरी काहीही हरकत नाही. बिलकुल असा संकोच बाळगू नका की मी पाच रुद्राक्ष कसे मागू की मोफत देतात म्हणून काय आपण म्हणजे म्हणतो ना आपण ऊस गोड लागला तर काय मुळासकट खायचं का, पण असं करू नका. म्हणजे मानवीय उद्धाराकरता आहे. तुम्ही दहा रुद्राक्ष जरी मागितले तरी आम्हाला काही हरकत नाही. फक्त तुम्ही गुगल फॉर्मवरती त्यांची नावं नोटिंग करा आणि कुलदैवत नोटिंग करा, तर शंभर टक्के तो रुद्र संपन्न होत असताना तुमच्या नावाचा प्रॉपरली तिथे उच्चार केला जातो, तुमच्याकरता सिद्ध केले जातात आणि हे रुद्राक्ष पूर्णपणे मानवाच्या कल्याणाकरता म्हणजे की तुमचं कल्याण व्हावं, तुम्हाला उदंड आयुष्य लाभावं, निरोगी जीवन लाभावं, तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती व्हावी, ऐश्वर प्राप्त व्हावं, या सगळ्या संकल्पांनी ते युक्त आहेत. तुम्हाला फक्त ते धारण करायचे आहेत म्हणजे, आणि ते पूर्णपणे शास्त्रशुद्ध पद्धतीने शुद्ध केले जातात आणि विनामूल्य ते तुम्हाला दिले जातात. का ते मानवी कल्याणाकरता आम्ही घेतलोय आणि आमचं व्रतच आहे, म्हणजे यात आमचा काही मोठेपणा नाही. जे आम्हाला शिकवलंय, जे आम्हाला प्राप्त आहे त्या ज्ञानाचा आम्ही तुमच्याकरता वापर करतोय की तुमचं आयुष्य आनंदमय व्हावं आणि धर्म प्रचाराकरता, अध्यात्म प्रचाराकरता तुम्ही गुढी शंभर टक्के तुमच्या खांद्यावर घ्यावी. या पलीकडे यामागचा काही उद्देश नाही. तुम्हाला फक्त एवढंच करायचं की हे सगळं तुमच्याकरता आहे, तुमच्या कल्याणासाठी आहे. मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की तुम्ही गुगल फॉर्मवरती आम्हाला पूर्णपणे तुमचं नाव आणि तुमचं गोत कुलदैवत एवढं जरी आम्हाला कळवलं तरी शंभर टक्के तुमच्या नावाने अभिमंत्रित केलेला रुद्राक्ष तुम्हाला प्राप्त होईल.
हे फक्त प्राप्त करत असताना तिन्ही ठिकाणी आपलं ऑफिस आहे. दादरलाही ऑफिस आहे, पनवेललाही ऑफिस आहे आणि पुण्यालाही ऑफिस आहे. कुठेही तुम्ही ऑफिसमध्ये येऊन फक्त तुमचं नाव सांगितलं की तुमची वस्तू तुम्हाला हँडओव्हर होईल म्हणजे. आणि हंड्रेड पर्सेंट तुम्ही गुगल फॉर्म भराल किंवा आमच्याशी संकल्प संपर्क कराल त्यावेळेला कुठल्या डेटला हा होणार आहे तेही आम्ही तुम्हाला सांगू. हा प्रॉपरली ओंकारेश्वरला होतो, नर्मदा जलाने हा युक्त असतो. कैलाश मानसरोवरच्या यात्रेला मी आत्ता दोन ऑगस्ट ते सोळा ऑगस्ट जाणार आहे, त्यामुळे तिकडचं कैलाश मानसरोवरचं जल असतं, त्याच्यामध्ये गंगाजल त्याच्यामध्ये असतं. त्याचबरोबर म्हणजे की त्याच्यामध्ये आपण गोदावरीचं जल वापरतो, म्हणजे की ज्या कावेरी, गोदावरी, गंगा ज्या नद्यांची आपण नावं ऐकतो तर या अकरा नद्यांचं जल त्याच्यामध्ये वापरलं जातं. म्हणजे ज्यावेळेला शुद्ध जलाचा अभिषेक असतो त्याच्यामध्येही या अकराच्या अकरा नद्यांचं जल आपण वापरलेलं असतं की त्याच्यामुळे खरोखरी त्या रुद्राक्षामध्ये तेवढी ताकद निर्माण होते, ती सात्विकता निर्माण होते. आणि तो सिद्ध केलेला रुद्राक्ष तुमच्याकरता आहे, तुम्हाला तो फक्त प्राप्त करून घ्यायचा आहे. तुम्ही पनवेल ऑफिसमध्ये, दादर ऑफिसमध्ये किंवा आपल्या याच्या पुण्याच्या ऑफिसमध्ये, जे सेंटर तुम्हाला जवळ आहे त्या सेंटरमध्ये या. तुम्ही स्वतः येऊ शकले नाही तर तुमच्या रिलेटिव्हना पाठवा, फक्त डिलिव्हरी तुमची तुम्हाला घ्यायची आहे आणि त्याबद्दल कुठलाही चार्ज नाही. त्याच्यामध्ये सिद्ध केलेलं भस्म आणि रुद्राक्ष अगदी गळ्यामध्ये बांधायच्या दोऱ्यापर्यंत आम्ही तुम्हाला द्यायला पूर्णपणे सर्व्हिस द्यायला बसलेलो आहे आणि आम्हाला त्याच्यामध्ये मानसिक, आत्मिक दोन्ही प्रकारचं समाधान आहे. तर हे व्रत आपल्या दोघांच्या बाजूचं आहे, नुसतं मी करतोय म्हणून नाही, तर तुमच्याकरता करतोय. तुम्ही त्याचा लाभ घ्या की आपला संकल्प पूर्णपणे पूर्ण होईल. आणि प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीतर्फे जो आपला मॅडम प्रश्न आहे की या श्रावणामध्ये काय, तर या श्रावणामध्ये आपण अतिरुद्र करतोय जो संततधारेने पूर्ण होणार आहे.
हम्म. अगदी खूप छान उपक्रम आहे आणि जसं तुम्ही सांगितलं तसं श्रावण महिन्यामध्ये केलेली जी उपासना असते ती फलदायी होते, शंभर टक्के फलदायी होते. अर्थात आता प्रत्येकाच्या मनातला प्रश्न आहे, प्रत्येकाला वाटतं की लक्ष्मी माता मला प्रसन्न व्हावी, तर आता लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी आपले प्रेक्षक नेमकी काय उपासना करू शकतात, काय सांगाल?
मॅडम, प्रत्येकाला असं वाटतं की लक्ष्मीचा ओघ माझ्याकडे असावा आणि शंभर टक्के लक्ष्मीचा ओघ असेल ना, प्रत्येकाला असं वाटतं की अंबानींना काही प्रॉब्लेम येत नाही का हो, किंवा अदानीला काही प्रॉब्लेम येत नसेल का? प्रॉब्लेम त्यांना पण येतात, पण नव्वद टक्के प्रॉब्लेम जे असतात हे इकॉनॉमी लेवलला असतात. त्यांची इकॉनॉमी लेवल मेंटेन असते, त्यामुळे नव्वद टक्के प्रॉब्लेम त्यांना फेस करावेच लागू शकत नाही. आणि आपल्या वाट्याला ते सगळे नव्वद टक्के प्रॉब्लेम असतात का, तर आपली इकॉनॉमी लेवलच कायम डामाडोल असते. आणि खरोखरी लक्ष्मीचा ओघ जर आयुष्यामध्ये असेल तर खरोखरी न होणारं कामसुद्धा मानवाचं होतं, याबद्दल त्रिवार म्हणजे की कुठली शंका घ्यायची गरज नाही. तर मग अशी कुठली तरी उपासना नाही का की ज्या उपासनेने लक्ष्मीचा आमच्याकडे सदैव ओघ राहील, हे प्रत्येकाच्या मनामध्ये असतं. आणि त्याच्यावरती मी साधनाही तुम्हाला सांगणार आहे, कारण आता यूट्यूबच्या माध्यमातून अनेक साधना आपण बघत असतो आणि मग त्याच्यामधलं सगळं मटेरियल वगैरे सगळं बघितल्यानंतर असं वाटतं की अरे आपल्यालाही परवडेल की नाही, किंवा आपल्याच्याने पूर्ण होणार की नाही.
हम्म.
काही वेळेला परवडतंही, काही वेळेला ती होतही नाही आपल्याच्याने. पण मीही सांगतो याचं तुम्हाला हमखास मी पहिले झालेले याच्यामुळे जे घडणारे बदल आहेत ते तुम्हाला सांगतो. आमच्याकडे ना एक तबलेवाले होते आणि ते फक्त त्या तबला डग्याला शाई लावायचे, शाई घोटायचे आणि भजनाच्या वगैरे निमित्ताने तबला डगा कायम लागतो, मृदुंग कायम लागतो. तो आमचा एक सेट कायम त्यांच्याकडे शाई लावायलाच असायचा. मी ज्यावेळेला घ्यायला जायचो त्यावेळेला ती व्यक्ती इतकी प्रामाणिक आणि इतकी सुंदर होती. मी प्रत्येक वेळेला त्यांना विचारायचो, का काय तुम्ही विकायला का नाही ठेवत, तुमचं किती दुकान चालेल? त्याला ते म्हणायचे की बाळा सगळं खरं आहे, पण तू तेवढे पैसे नाही, तेवढं भांडवल नाही माझ्याकडे.
आणि मग त्यांना ही साधना आम्ही सांगितली की या श्रावणामध्ये तुम्ही ही साधना करा, शंभर टक्के तुम्हाला फायदा होईल. आणि श्रावणामध्ये त्यांनी ही साधना केली कारण ती खूप सोपी आहे. आणि त्याच्यानंतर आज म्हणजे की पूर्णपणे त्यांच्याकडे तबला डग्ग्याला शाई लावायला दहा पंधरा माणसं कामाला आहेत. ते पूर्णपणे तबला डग्गा आणि सगळं मृदुंग याचा व्यवसाय व्यापार करतात. म्हणजे त्यांची भरभराट झाली. एक पिऊन होता जो आमच्या याच्यामध्ये रेग्युलर सरकारी दवाखान्यामध्ये होता, तर त्याचा पण असं वाटायचं की माझा उत्कर्ष व्हावा, आणि त्याचा काय उत्कर्ष होता तर तो आकडा लावायला जायचा. आणि मग प्रत्येक वेळेला तो म्हणायचा मला गुरुजींना काहीतरी विचारायचं आहे. आणि मग त्याच्या घरचे म्हणायचे बा तू आकडा गुरुजींना विचारायला जाऊ नको, एवढी मेहरबानी कर म्हणजे त्यांच्यावरती. त्यामुळे तो कधी विचारू शकला नाही. तर त्याची अशी इच्छा होती की माझ्याकडे पण भरभराट व्हावी. आम्ही त्यालाही हा उपाय सांगितला आणि तो उपाय सांगितल्याच्या नंतर म्हणजे की त्यांनी स्वतःची फोर व्हीलर घेतली, एवढी त्याची प्रगती झाली. तो उपाय असा आहे की कुठल्याही श्रावणी शुक्रवारी तुम्हाला ही साधना करायची आहे. याच्यामध्ये प्रॉपरली तुम्हाला दोन रुपयाचे सात कॉईन घ्यायचे आहेत. तुमच्या ओळखीच्या कुठल्याही दुकानामध्ये जा की जिथे तुम्हाला त्याच्या बदल्यामध्ये कॉईन मिळतील, ते दोन रुपयाचं कॉईन द्यायचं आहे आणि एक एक रुपयाची दोन नाणी तुम्हाला घ्यायची आहेत. दोन्ही वेगवेगळ्या खिशामध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत किंवा वेगवेगळ्या पॉकेटमध्ये ठेवायचे आहेत. असे सात जे दोन रुपये आहेत त्याच्या बदल्यात तुम्ही एक एक रुपयाची नाणी आणाल, तुमच्याकडे चौदा नाणी येतील. त्यातला कुठलाही एक रुपयाच्या नाण्यांचा सेट तुम्हाला घ्यायचा आहे. श्रावणी शुक्रवारी तो व्यवस्थित धुवून घ्यायचा, तुम्ही पूर्णपणे सुचिरभूत व्हायचं. सुचिरभूत झाल्यानंतर तुमच्याकडे जे काही देवारा देवघर आहे त्या देवघरामध्ये ते संपूर्ण एकत्र घेऊन खाली पिवळ्या रंगाचं वस्त्र ठेवायचं. त्या वस्त्रावरती ते एक एक रुपयाचे शिक्के ठेवायचे, त्याला अत्तर लावायचं. ह्याच्या व्यतिरिक्त जे काही द्रव्य अष्टगंध किंवा हळद कुंकू तुमच्याकडे असेल त्याचं पूर्णपणे त्याला म्हणजे की गंग हे करायचं, गंधार्चन त्याला करायचं. आणि गंधार्चन करून आल्यानंतर मनोभावे त्याला दिवा उदबत्ती दाखवायची. दिवा उदबत्ती दाखवल्यानंतर त्याच्यामध्ये त्याला प्रसाद दाखवावा. प्रसाद कुठलाही गोड घ्यावा किंवा त्याच्यामध्ये बत्ताशे तुम्ही घेतले तर खूप चांगलं, किंवा मनुका घेतलं तर खूप चांगलं, बेदाणे घेतले तर खूप चांगलं, लाह्या आणि तुम्ही बत्ताशे ठेवले तरीही काही हरकत नाही. गोड नैवेद्य असावा पण तो शर्करायुक्त पाहिजे, म्हणजे की त्याच्यामध्ये साखर असली पाहिजे. तर या उद्देशाने बत्तासे त्याच्यामध्ये येतात. तुम्ही अगदी कुरमुरे आणि साखर ठेवली तरी चालेल. आणि मनोभावे त्या ठिकाणी दिवा उदबत्ती दाखवून त्या संपूर्ण गोष्टीची चांगली म्हणजे की चाफ्याची फुलं किंवा गुलाबाची फुलं, जी फुलं तुम्हाला सुवासिक त्यावेळेला अवेलेबल असतील ते वाहून त्याची पूर्णपणे पूजा करायची, नमस्कार करावा आणि लक्ष्मीला प्रार्थना करावं की माझ्या आयुष्यामध्ये माझी भरभराट होऊ दे आणि माझ्या प्रत्येक कार्यकर्ता जी लक्ष्मी असेल ती मला कधीही कमी पडू दे नको. आणि मी पूजा करून झाल्यानंतर अगदी एक दोन तासांनी किंवा दुसऱ्या दिवशी तुम्ही ती पूर्णपणे पिवळी जी हे आहे कापडावर ठेवलेलं आहे त्याची एक पोटली बनवा आणि ती पोटली तुम्ही ज्या ठिकाणी पैसे ठेवता, मग डब्यामध्ये ठेवता, तिजोरीमध्ये ठेवता, त्या ठिकाणी ठेवा आणि डेली त्या पोटलीचं तुम्ही दर्शन घ्या. दिवा उदबत्ती जर तुम्ही एक वेळेला करत असाल, दोन वेळा करत असेल तर अवश्य दाखवा. अगदी नसेल जमत तर नाही तुम्ही केलं तरी चालेल. आणि आठवड्यातून एकदा अत्तराचा त्याच्यामध्ये फाया टाका, एक वेलची आणि लवंग त्याच्यामध्ये ठेवा. शंभर टक्के तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकायला सुरुवात होईल, तुमची भरभराट होईल. आणि या गोष्टीचा पुरेपूर अनुभव मी घेतलेला आहे. ही अनुभव घेतलेली उपासना आहे. ही श्रावणी शुक्रवारमध्ये तुम्ही केव्हाही करू शकता आणि संपन्न करून खरोखरी अनुभव व्हा, करोडपती व्हा, लक्ष्मीपुत्र व्हा, लक्ष्मीपती व्हा.
अगदीच खूप छान मार्गदर्शन तुम्ही केलं. मला आपल्या प्रेक्षकांना सुद्धा सांगायचंय की श्रावण महिन्यानिमित्तानं गुरुजींचं असंच मार्गदर्शन आता आपल्याला गुरुजींच्या युट्यूब चॅनलला म्हणजे प्रतिभा Astrology रिसर्च सेंटर या चॅनलला मिळणारे दररोज गुरुजींचा सत्संग असणारे श्रावण महिन्याच्या निमित्तानं पंचवीस सत्संग गुरुजी आपल्यासाठी म्हणून या युट्यूब चॅनलवरती आपल्यासाठी म्हणून ते येणार आहेत. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे की कर्माचा सिद्धांत कायम गुरुजी बोलतात, तर या कर्माच्या सिद्धांताच्या अनुषंगाने तुमचे कर्माचे दोष दूर व्हायला पाहिजेत यासाठी सुद्धा म्हणून गुरुजींनी चार ऑक्टोबरला कर्मक्षलन यज्ञ आयोजित केलेला आहे. त्याविषयी सुद्धा गुरुजी त्यांच्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मार्गदर्शन सुद्धा करणार आहेतच. आणि आणखीन महत्वाची गोष्ट म्हणजे श्रावण महिन्यातील आपण या संपूर्ण उपासनेचं आराधनेचं महत्त्व तर जाणून घेतलेलं आहे. तर हाच श्रावण महिना आपला आपल्या सगळ्यांना हा श्रावण महिना फलदायी व्हावा यासाठी म्हणून गुरुजी तुम्हाला सगळ्यांना आता कैलास मानसरोवरवर थेट घेऊन चाललेले आहेत. दोन ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट ही पूर्ण यात्रा असणार आहे आणि या यात्रेसंदर्भातले सगळे डिटेल्स सुद्धा आपण या संपूर्ण कार्यक्रमामध्ये पाहिले असतीलच. आणि नक्कीच प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीच्या कॉल सेंटरला सुद्धा आपण फोन करू शकता, गुरुजींना प्रत्यक्ष भेटून त्यांचं ज्योतिषशास्त्रासंदर्भातलं मार्गदर्शन सुद्धा घेऊ शकता. खरंच गुरुजी खूप छान मार्गदर्शन तुम्ही केलं, इथे आलात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
साईनाथ आप सबकी भली करे, गुरु गोरक्षनाथ आप सबकी भली करे, आप सबका जीवन मंगलमय हो. ओम साईराम.
या कार्यक्रमामध्ये आपण इथेच थांबणार आहोत, कुठेही जाऊ नका, पाहत रहा Zee चोवीस तास.